तुम्ही शिष्यवृत्ती अर्जासाठी वाट पाहत आहात का? mahadbt शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत सरकारकडून मिळणाऱ्या आर्थिक मदतीचा लाभ घेण्यासाठी शिक्षण विभागाने खास मोहीम राबवली आहे. या व्हिडिओमध्ये जाणून घ्या अर्ज प्रक्रिया, पात्रता आणि महत्त्वाची कागदपत्रे. नमस्कार. mahadbt scholarship Yojana राज्यातील उच्च शिक्षणासाठी mahadbt अंतर्गत विविध शिष्यवृत्ती योजना राबवल्या जातात. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यात कोणताही अडसर येऊ नये, तसेच त्यांचे शिक्षण अर्धवट सुटू नये यासाठी या योजना राबवल्या जातात. राज्यातील उच्च शिक्षण संचालनालयामार्फत विद्यार्थ्यांसाठी mahadbt पोर्टलच्या माध्यमातून एकूण चौदा शिष्यवृत्ती योजना राबवल्या जात आहेत. राज्यातील दरवर्षीच्या तुलनेत प्रवेशित विद्यार्थ्यांच्यातून फारच कमी विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्तीसाठी ऑनलाईन अर्ज भरलेले आहेत. त्यामुळे पंचवीस ते नोव्हेंबर तीस या कालावधी विद्यार्थ्यांसाठी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश शिक्षण विभागाने विद्यापीठांना, महाविद्यालयांना दिलेले आहेत. या विशेष मोहिमेचा उद्देश काय आहे, कोणत्या विद्यापीठांचा समावेश करण्यात आलेला आहे, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओ पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. mahadbt scholarship Yojana या मोहिमेचा उद्देश शिष्यवृत्तीसाठी अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढवून अधिक विद्यार्थ्यांना योजनेचा लाभ मिळवून देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. तसेच विद्यार्थ्यांना mahadbt पोर्टलवर ऑनलाईन अर्ज हा सहजरित्या करता यावा यासाठी विविध विद्यापीठा, महाविद्यालय यांनी पुढाकार घेण्याच्या सूचना या शिक्षण विभागाकडून देण्यात आलेल्या आहेत. mahadbt शिष्यवृत्ती योजनेत समाविष्ट विद्यापीठे: डेक्कन कॉलेज, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, गोखले इन्स्टिट्यूट, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ. तसेच अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित संस्थांनी विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्ती अर्ज भरून घेण्यासाठी विशेष मोहीम राबवावी असे आदेश देण्यात आले आहेत. mahadbt scholarship Yojana महाविद्यालयांना देण्यात आलेल्या सूचना. शिष्यवृत्ती योजनेसाठी अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ व्हावी या उद्देशाने महाविद्यालयांमध्ये त्यासाठी सोयी उपलब्ध करून द्याव्यात. प्रकरणांनी विद्यार्थी शिष्यवृत्ती अर्ज जमा करू शकतील व त्यांनी शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य लाभेल. विद्यार्थ्यांना संगणक व इंटरनेट सुविधा उपलब्ध करून देणे. शिष्यवृत्ती अर्ज भरताना विद्यार्थ्यांना लागेल ती मदत व प्रोत्साहन देणे. महाविद्यालयाने विशेष सप्ताह झालेल्या कारवाईचा अहवाल उच्च शिक्षण संचालक कार्यालयास सादर करणे. शिक्षण विभागाचा महत्त्वपूर्ण सहभाग. राज्यातील सर्व महाविद्यालय, संस्था आणि विद्यापीठ यांना mahadbt पोर्टलवर विशेष मोहिमाअंतर्गत राबवण्यात आलेल्या शिष्यवृत्तीच्या कारवाईचा अहवाल उच्च शिक्षण संचालक कार्यालय सादर करावा लागणार आहे, अशी सूचना पुणे विभागीय शिक्षण संचालक यांनी दिले आहेत.
महाविद्यालय तेथे नोव्हेंबर पंचवीस ते नोव्हेंबर तीस या कालावधीत विद्यार्थ्याकडून शिष्यवृत्ती अर्ज भरून घेण्यासाठी याविषयी स्वतःच विद्यापीठांनी आयोजन केलेले आहे. अर्ज भरणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ व्हावी यासाठी हा प्रयत्न करण्यात येत आहे. MahadBT Scholarship Yojana शेवटची मुदत. महाडीबीटी शिष्यवृत्ती योजनेमुळे विद्यार्थ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळू शकते. त्यामुळे पात्र विद्यार्थ्यांनी वेळेवर अर्ज भरून योजनांचा लाभ घ्यावा. विद्यार्थ्यांनी आपल्या महाविद्यालयाशी संपर्क साधून अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण करावी. त्यासाठीची शेवटची तारीख म्हणजे पंचवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस असणार आहे. तुमच्या अर्जात काही अडचण येत असेल तर शाळा किंवा महाविद्यालयातील नोडल अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. तसेच शिक्षण विभागाने मदत केंद्रे स्थापन केली आहेत, जिथे अर्ज करण्यास मदत केली जाईल. शिक्षणाला आर्थिक अडथळा येऊ नये यासाठी mahadbt शिष्यवृत्ती योजना तुमच्यासाठी आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख चुकवू नका. आजच अर्ज करा आणि शिक्षणाची पुढील पायरी निर्धास्तपणे पार करा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा.